या मालिकेच्या उद्याच्या जबरदस्त भागात पूर्णाजीने आता इकडे आपल्या नातवाचे डोळे उघडलेत आणि प्रियाची कायमची हक्कलपट्टी केली. प्रियाने जे कारस्थान आत्तापर्यंत केले त्यानंतर आता चिडलेल्या अश्विननी बॅगा बिगा घेत प्रियाचे थोबाड फोडत तिचं आता गळा धरत तिला आपल्या घरातून बाहेर केलंय. पण अचानक असा बदल कसा घडलाय? अचानक पद्धतीने त्याने आता हे सगळं का केलंय? पूर्णाजीने अशी काय जादूची काडी फिरवली की ज्याच्यामुळे त्याचे डोळे उघडलेत आणि आता प्रिया प्रिया किती खोटारडी आहे हे सत्य सगळ्यांच्या समोर येताच प्रियाची घरातून कशी हकलपट्टी झाली पाहू. प्रेक्षकांनो, आपण पाहिलेलं आहे की पूर्णाजीची एंट्री झाली आणि पूर्णाजीने आता इकडे प्रियाला ओपन चॅलेंज दिलंय, तुला जोपर्यंत या घरातून आता बाहेर काढत नाहीये तुझ्या नवऱ्याच्याच ह्याने, कारण हे घरचे सगळे गप्प आहेत कारण तुझ्या नवऱ्याच्यामुळे. तुझ्या नवऱ्याने आता या सगळ्यांचे हात दगडाखाली अडकवलेत, कारण त्याला त्याला आता माहितीच नाहीये ना की आपली बायको किती आता आतल्या कारस्थानांची आहे आणि त्यामुळे त्यामुळे हे सगळं होत असताना ज्या वेळेला मी आता माझ्या नातवाचे डोळे उघडेन ना आणि त्याच वेळेला मी गप्प बसणार आहे आणि तुला नाही ना मी चार दिवसाच्या आत घरातून बाहेर काढलं तर नाव नाही सांगणार पूर्णाजी, असं म्हणत पूर्णाजीने प्रियाला ओपन चॅलेंज दिल्यावरती प्रिया घाबरली. इकडे पूर्णाजी घरी आल्यावरती सगळ्यांचा बांध फुटलेला आहे आणि रविराज सांगतायत, पूर्णाई तुम्ही नव्हतात ना तर इथे काय काय घटना घडल्या. आणि त्याच वेळेला मग आता इकडे सांगायला लागते सावली की खरं सांगू का तर पूर्णाजी म्हणजे प्रियाने अश्विन भाऊजींना पुरतं गुंडाळून टाकलेलं आहे आणि त्यामुळे अश्विन भाऊजी या घरामध्ये हिस्सा मागत होते. असं म्हटल्यावरती पूर्णाजी युक्ती पूर्णाजी सांगायला लागते, हिला हिस्सा पाहिजे ना, म्हणजे हे डोकं अ-, अश्विनचं नाही आहे, हे सगळं सगळं डोकं आहे ते म्हणजे आता इकडे या तन्वीचं आणि या तन्वीला मी प्रॉपर्टीतून पूर्णपणे बेदखल करणार, पण त्या सगळ्यामध्ये सगळ्यात आधी मी आता या सगळ्यामध्ये डोळे उघडणार अश्विनचे. मग पूर्ण अश्विनला समोर बोलवते आणि ती सांगते, अश्विन तुला प्रॉपर्टीतला हिस्सा हवाय ना? यावरती अश्विन म्हणतो, नाही पूर्णाजी, मला खरंच हिस्सा नको आहे, काही झालं तरीसुद्धा मला फक्त आणि फक्त या घरामध्ये राहायला जागा हवी होती. यावरती मग आता पूर्णाजी म्हणायला लागते, तुला या घरामध्ये जागा हवी पण तुला तुला तुझ्या बायकोला या घरामधली प्रॉपर्टी हवी. जर अश्विन तुझ्या नावावरती काहीही प्रॉपर्टी नसेल ना तर तुझी बायको तुला विचारणार पण नाही. त्यावरती आता इकडे अश्विन म्हणायला लागतो, नाही पूर्णाजी, मला माझ्या बायकोवरती पूर्ण विश्वास आहे, माझी बायको असं कधीच काही करणार नाही आहे, ही गोष्ट मला शंभर टक्के माहिती आहे. त्यावरती पूर्णाजी म्हणते, मी तुला चॅलेंज देते, जर का तिला समजलं की तुझ्या हातात तुझ्या हातात काहीही पैसा, प्रॉपर्टी, अडका यातलं काहीही नाही आहे तर मात्र आता इकडे तुझी बायको तुला नाही सोडून गेली तर नाव सांग. यावरती तो म्हणतो नाही पूर्णाई, मला पूर्णपणे विश्वास आहे. पूर्णाजी म्हणते ठीक आहे, मग आता मी जे काही करेन ना ते फक्त निमूटपणे आता ऐकायचं किंवा या सगळ्यामध्ये निमूटपणे गप्प बसायचं, माझ्या प्लॅनमध्ये सामील व्हायचं. मी तुझ्यासमोर तुझ्या बायकोचं खरं रूप आणणार. यावरती अश्विनला भलताच कॉन्फिडन्स असतो प्रेक्षकांनो की आपली बायको कधीच असं काही करू शकणार नाही किंवा आपल्या बायकोने असं काहीही तिला प्रॉपर्टी पैसा याची हवच नाही आहे. हा विश्वास आता पूर्णाची पुरता खोडून काढायला निघालेली आहे. मग पूर्णाजीने प्लॅन पूर्णाजीने घरातल्या सगळ्यांना बोलवलेलं आहे आणि पूर्णाजीने सांगितलेलं आहे की मुळातच मला आता ही मुलगी या घरात पटलेली नाही आहे आणि त्यामुळे रविराज मी तुम्हाला सांगू इच्छिते की तुमच्या मुलीला तुमच्या घरी घेऊन जा. रविराज म्हणतात नाही पूर्णाई, मी माझ्या मुलीला माझ्या पूर्ण या प्रॉपर्टीतून बेदखल केलेलं आहे. यावरती मग पूर्णाजी म्हणायला लागते अरे वा, म्हणजे जर का प्रत्यक्ष जन्मदाता बाप आपल्या मुलीला प्रॉपर्टीतून बेदखल करतोय आणि अशा मुलीला या घरात आणणारा तिचा नवरा याला मी प्रॉपर्टीतून बेदखल करते आहे. त्यावरती प्रताप म्हणतो पण आई. यावरती आता इकडे पूर्णाई सांगायला लागते हो, कारण जर का जर का ह्यांना ह्या घरात राहायचं आहे तर राहू दे, मी या घरात राहण्यापासून त्यांना अजिबात अडवणार नाही आहे, पण यांनी या घरामध्ये आश्रित बनून राहिले ना तर आणि तरच ठीक आहे, नाहीतर नाहीतर या घरात त्यांना थारा नाही. बोल अश्विन, तुला मान्य आहे का? आता अश्विनने हे सगळं सगळं केलेलं असतं पूर्णाजीच्या सांगण्यावरून. त्यांना माहिती असतं की पूर्णाजी आता इकडे काहीही बोलली तरी तन्वी काही आपली साथ सोडणार नाही आहे. पूर्णाई सांगायला लागते ठीक आहे, या घरात तुम्हाला पहिल्यासारखा मान सन्मान सगळं मिळेल, पण पण एका अटीवरती, एका अटीवरती की या सगळ्यामध्ये तुम्हाला प्रॉपर्टीतला हिस्सा मिळणार नाही आहे. म्हणजे काही झालं तरीसुद्धा ही प्रॉपर्टी माझी आहे ना मी अर्जुनला देणार ना मी अश्विनला देणार. काही झालं तरी आपण एक काम करू शकतो, ही प्रॉपर्टी अन्नपूर्णा ट्रस्टच्या नावे करूया किंवा किंवा आता बोला, म्हणजे मला असं वाटतं अर्जुन तयार होतो आणि त्यानंतर अश्विन सांगतो पूर्णाई मलासुद्धा काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि त्यानंतर प्रिया मात्र गडबडते, काय मूर्ख आहे का हा, याला आता काहीच कळत नाही आहे का, असं म्हणत ती आता गडबडते आणि पूर्णाई सांगते ठीक आहे, मग या घरात प्रत्येकाला योग्य तो त्याचा त्याचा सन्मान मिळणार आहे, काही झालं तरीसुद्धा प्रत्येक जणाला त्याचा सन्मान मिळणार, पण प्रॉपर्टी मात्र मिळणार नाही, कारण मला समजलेलं आहे की माझ्या घरच्यांना कोणत्याही प्रॉपर्टीची हाव नाही आहे, असं म्हणत सगळ्यांच्या समोर तिने फतवा काढलाय. रविराज म्हणतात या सगळ्यामध्ये मुळातच बोलण्याचा अधिकार आम्हाला नाही आहे, आम्हाला या सगळ्यामध्ये अधिकार नाही आहे, कारण जो तुमचा निर्णय असेल ना तो निर्णय मान्य करण्यावाचून आम्हाला कोणताही पर्याय नाही आहे, असं म्हणत आता इकडे फायनली पूर्णाजीने डाव टाकलाय. पूर्णाजीने डाव टाकल्यावरती फायनली आता इकडे सगळ्या गोष्टी क्लिअर झालेल्या आहेत.
आणि त्यानंतर मग आता पूर्णाजीने सांगितलेलं आहे की काही झालं तरीसुद्धा माझी प्रॉपर्टी मी प्रतिमाच्या नावावर करते. प्रतिमा म्हणते पण पूर्णाई, यावरती पूर्णाई सांगते प्रतिमा हा निर्णय माझा आहे आणि रविराजांनी मुळात सांगितले की मी माझी प्रॉपर्टी मी माझी प्रॉपर्टी सायली आणि अर्जुन यांच्या नावावरती करतोय. झालं, फिरून फिरून प्रॉपर्टी आलेली कुठे आहे? फिरून फिरून प्रॉपर्टी आलेली आहे ती म्हणजे पूर्णपणे पूर्णपणे आता इकडे अर्जुनकडे सायलीकडे. आणि या सगळ्यामुळे आता इकडे अर्जुन आणि सायली यांनी आता पूर्णपणे या प्रॉपर्टीचे मालक आणि मालकीण झालेत. प्रियाला हे कसं सहन होईल? प्रिया विचार करते म्हणजे इथून तिथून पूर्णाईने सगळी प्रॉपर्टी आता इकडे अर्जुन आणि सायलीच्या नावावरतीच दिली, कारण काही झालं तरीसुद्धा अर्जुन आणि सायली हे दोघंच जण हे दोघंच जण या प्रॉपर्टीचे वारस आहेत. फायनली या सगळ्या गोष्टी आता समोर आल्यावरती मग ताबडतोब लगेचच प्रियाचे प्रिया इथे रात्री फुरगटून बसते आणि त्यावरती मग आता पूर्णाजीने सांगितलेलं असतं की हे आपण नाटक करतो याची एकसुद्धा भणक आता प्रियापर्यंत नाही पोहोचलेली पाहिजे. प्रियाला या सगळ्यामध्ये अजिबात कळलं नाही पाहिजे की हे सगळं सगळं आता आपलं नाटक आहे. आणि त्यावरती अश्विन म्हणतो हे बघ तन्वी, तुला काय हवं होतं? तुला जे हवं होतं ते तुला मिळालेलं आहे ना, म्हणजे आता तू या सगळ्यामध्ये खुश आहेस ना? यावरती प्रिया म्हणते काय अश्विन खुश आहे मी? यावरती तो सांगतो अगं असं काय करतेस, आपल्याला या सगळ्यामध्ये मान सन्मान जे हवं होतं ते मिळालं ना. तूच तर म्हटली होतीस की या घरात जर का आपल्याला योग्य तो मान सन्मान मिळणार असेल तर तर या सगळ्यामध्ये आता इकडे आपण आपण कशाही परिस्थितीमध्ये राहू शकतो ना, मग तुला घरच्यांचं प्रेम मिळणार आहे, तर म्हणून मी विचार केला आणि म्हणून मी या सगळ्याला तयार झालो होतो. यावरती प्रिया आता खूपच चिडते आणि अश्विन अरे तू मूर्ख आहेस का? या मान सन्मान काय आपल्याला काय करायचं आहे? या मान सन्मानाचं तू लोणचं घालणार आहेस का? काही झालं तरीसुद्धा तरीसुद्धा हा मान सन्मान तुला आता कोणत्याही पद्धतीने उपयोगाला येणार नाही आहे. आणि आता तू एक काम कर, प्रॉपर्टीज माग. यावरती अश्विन म्हणतो तू काय बोलतेस, तू तर मला म्हणाली होतीस की काही झालं तरी मला प्रॉपर्टीची हाव नाही, ही सायली प्रॉपर्टी घेईल, पण आता काय तुला प्रॉब्लेम आहे? यावरती ती सांगतेस तुला समजतच नाही आहे की आत्तासुद्धा प्रॉपर्टी सावलीकडेच गेली ना, मग काय उपयोग आहे? यावरती तो सांगतो तुझा नक्की प्रॉब्लेम काय आहे, तुला प्रॉपर्टी हवे की या घरात जर का आपल्याला पूर्णाजीने मला दोन ऑप्शन दिलेत, म्हणजे अजूनही ते ऑप्शन मलाच फक्त माहिती आहे, पण तू मला म्हटली होतीस म्हणून मी ते ऑप्शन घेतलं नाही. यावरती ती सांगायला लागते कसलं ऑप्शन? यावरती मग आता अश्विन सांगायला लागतो अगं पूर्णाजीने मला अजूनही सांगितले की या घरामध्ये सुखशांती नांदायची असेल तर मला आम्हाला तुझी बायको ह्या घरात नको आहे, तू जर का तुझ्या बायकोला घेऊन इथून निघून जात असशील तर अजूनही मी प्रॉपर्टी तुझ्या नावावरती करायला तयार आहे. असं म्हणत बरोबर पूर्णाजीने ट्रॅप रचलेला असतो. आपलं आत्तापर्यंत जे कोणालाच जमलेलं नाही आहे ते प्रेक्षकांनो पूर्णाजीने आता इकडे अश्विनच्याकडून करवून घेतलेलं आहे. आणि त्यावेळेला प्रिया म्हणते मग तू काय म्हणालास? यावरती अश्विन म्हणतो नाही मी नाही म्हणालो, कारण मला माहिती आहे ना की तुला कोणत्याही गोष्टीची हाव नाही आहे. त्यावरती ती म्हणते मूर्ख आहेस तू मूर्ख, यावरती तो म्हणतो का, मी काय केलं? यावरती ती सांगते ते काही नाही, उद्याच्या उद्या पूर्णाजीला सांग आम्ही प्रॉपर्टी घेतो आणि बाहेर होतो. आता अश्विनचे डोळे उघडतात आणि तो म्हणतो का गं असं का? यावरती ती म्हणते अरे प्रॉपर्टी आणि मान आणि सन्मान याच्यावरती आपल्याला जगता येत नसतं, आपल्याला लागतो तो म्हणजे पैसा, प्रॉपर्टी, ते काही नाही आहे, मी बॅग बिग भरते. अश्विन म्हणतो ठीक आहे, तू उद्याच्या उद्या बॅग भरून तयार राहा, मी आता उद्याच्या उद्या पूर्णाजीबरोबर बोलतो, उद्या सगळ्यांना एकत्रच बोलवूया आणि सांगूया मग आपला निर्णय, पण तू बॅग भरून तयार राहा. यावरती प्रिया म्हणते आणि तुझी बॅग? त्यावरती तो म्हणतो ठीक आहे, मी माझी बॅग भरायची ती भरतो, तू तुझी बॅग रेडी कर. उद्या काय माहिती का पेपर वगैरे सगळे तयार करून लवकरात लवकर आपल्याला बाहेर आता पडायला लागेल. आणि आता तो सांगायला लागतो, पण त्याच्या डोक्यात आता एक वेगळाच प्लॅन असतो की जो प्रियाने आता पूर्णाजीने डोळे उघडलेले आहेत त्याबद्दल. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी घरात सगळे जमलेत. जमल्यावरती अश्विन सगळ्यांच्या समोर आता सांगायला लागतो की म्हणजे मला माझा एक हे दाखवायचा आहे, म्हणजे मला माझा एक निर्णय सांगायचा आहे. असं म्हटल्यावरती सगळेजण जमतात आणि काय झालं त्यावरती आता इकडे प्रिया सांगते हो आमचा निर्णय झालेला आहे, आम्ही आत्ताच्या आत्ता हे घर सोडतोय, आमची प्रॉपर्टी आमच्या आता ताब्यात टाका किंवा आमची प्रॉपर्टी आम्हाला द्या, आम्ही इथून निघालो. असं म्हटल्यावरती मग आता इकडे प्रतिमा चिडते आणि काय चाललंय, कसली प्रॉपर्टी? पूर्णाजीने काल सांगितलं होतं ना तुम्हाला की आता काही प्रॉपर्टी वगैरे काही नाही आहे, जे काही झाले ते झाले आणि आता काहीही झालं तरीसुद्धा प्रॉपर्टी नाही आणि काही नाही, आत्ताच्या आत्ता इथून चालते व्हा. यावरती ती सांगते बिलकुल नाही आहे, या घरात राहण्यामध्ये इंटरेस्ट कुणाला आहे? मुळातच मला ह्या घरामध्ये या प्रॉपर्टीमध्येच इंटरेस्ट आहे, ही प्रॉपर्टी मी ऐरागैऱ्याच्या हवाली होऊ देणार नाही आहे. ही प्रॉपर्टी जर का सायलीच्या नावे झाली तर मग आम्हाला काय मिळणार आहे? आम्हाला या सगळ्यामध्ये काही मिळणार नाही आहे. त्यामुळे अश्विन बोलून टाक ह्यांना, आम्हाला दुसरं काही नको आहे, आम्हाला फक्त आणि फक्त प्रॉपर्टी हवी आहे. असं म्हणत तिने पूर्णपणे आता इकडे पूर्णाजीच्या जाळ्यामध्ये अडकलेली आहे. त्यानंतर अश्विन समोर आलेला आहे. पूर्णाजी म्हणते अश्विन काय काय तुझा निर्णय आहे तो तू मला सांगशील का? यावरती लगेचच आता इकडे सांगायला लागते प्रिया, अश्विन बोल ना, अश्विन तू सांग ना, अश्विन तू बोल लवकर, काही झालं तरीसुद्धा आपला निर्णय तू यांना सांग. पूर्णाजी म्हणते अश्विन ये असा समोर. प्रिया बॅग बिग भरून रेडी आहे प्रेक्षकांनो आणि आता अश्विनच्या निर्णयाची वाट पाहण्यासाठी ती रस्त्यामध्ये उभी आहे. ज्या वेळेला ती अश्विनच्या निर्णयाची वाट पाहत त्यावेळेला अश्विन म्हणतो चालती हो इथून. प्रियाला कळतच नाही आहे. अश्विन म्हणतो चल सगळ्या बॅगा घेऊन बाहेर हो. प्रिया म्हणते आपण दोघांनी जायचं ना, पण प्रॉपर्टीच्या पेपरचं काय? यावरती अश्विन म्हणतो कसले प्रॉपर्टीचे पेपर? मी हा सगळा बनाव केला होता तुला या ट्रॅपमध्ये अडकवण्यासाठी. तुला काय वाटलं प्रॉपर्टीसाठी आता इकडे मी माझ्या घरच्यांना सोडेन? त्या दिवशी सुद्धा आता मी फक्त नाटकच केलं होतं. नाटक केलं होतं ते म्हणजे फक्त आणि फक्त या घरच्यांनी मला घरात घ्यावं या कारणासाठी, पण त्यावेळेला मला माहीत नव्हतं तुझ्या डोक्यामध्ये काय चाललंय किंवा तू मला फितवण्याचा प्रयत्न कर. आत्ताच्या आत्ता इथून चालती हो, कारण काहीही झालं ना तरीसुद्धा तुझं तोंड बघण्याची सुद्धा मला अजिबात इच्छा नाही आहे, कारण मी माझ्या घरच्यांच्या विरोधात कधी गेलोच नव्हतो. हा माझा आणि पूर्णाजीचा प्लॅन होता. तिने मला सांगितलं होतं की तुझ्या बायकोचा खरा चेहरा मी तुझ्या समोर आणेन, जे काही सांगेन ते नाटक कर. मुळातच हे प्रॉपर्टीचं हे करणं किंवा या सगळ्यामध्ये अजून काही करणं हे फक्त एक नाटक होतं, तुला अडकवण्यासाठी केलेलं नाटक. आणि त्याचसाठी तुला आता काही झालं तरीसुद्धा या नाटकातून तुझं खरं रूप माझ्यासमोर आलेले आहे, चालती हो. प्रिया सांगते, नाही अश्विन, अरे मी पण फक्त नाटकच करत होते. तो म्हणतो, कसलं नाटक? तू या आधी नाटक करत होतीस, पण तुझं नाटक आता माझ्यासमोर उघड झालंय. आता कोणत्याही प्रकारचं नाटक करायला तुला आता इथे वेळच मिळणार नाहीये. आत्ताच्या आत्ता तू चालती हो. यावरती ती सांगायला लागते, नाही अश्विन, असं करू नकोस, मी कुठे जाऊ? अश्विन म्हणतो, कुठेही जा. त्याच वेळेला अश्विन तिचा हात धरतो, बॅग घेतो आणि फरफटत तिला आता तिकडून बाहेर काढतो. चालती हो इथून, माझ्या कुटुंबाच्या मध्ये आता त्रास देणाऱ्या मुलीला माझ्या कुटुंबात बिलकुल जागा नाही आहे, असं म्हणत अश्विनने थोबाड फोडत तिची अक्कलपट्टी केलेली आहे. आणि त्याच वेळेला इकडे पूर्णाजी समोर आलेली आहे. पूर्णाजी म्हणते, शब्द दिला होता ना, मी माझ्या शब्दाची वाफ उगाचच घालवत नाहीये. मी माझ्या मुलावरती, माझ्या अश्विनवरती, माझ्या संस्कारांवरती मला विश्वास आहे. काही झालं तरीसुद्धा माझी मुलं हा माझा शब्द कधी पडू देत नाहीत, पण तुझ्यासारख्या कपटीबाईने त्याचे डोळे भरले होते. आज माझ्या कुटुंबाची पुन्हा एकदा जीत झाली. तुझ्यासारखी नालायक मुलगी या घरातून आता मी हकलवून लावलेली आहे, असं म्हणत पूर्णाजीने आता इकडे आपलं वचन पूर्ण करत अश्विनचे डोळे उघडत अश्विनच्याच हस्ते प्रियाची या घरातून हकलपट्टी केलेली आहे. आल्या आल्या पूर्णाजीने अश्विनचे डोळे उघडत जबरदस्त काम केले. आता पूर्णाजी हे सायलीचे खरे आई वडील नाही आहेत हे प्रेक्षकांना शोधून काढू शकेल का, शोधून काढावं का? आणि त्यानंतर सायलीचा मागे हे आता खोटेपणाचं जे लचांड लागले ते लचांड कधी संपणार हे मात्र पाहणं फारच रंजक ठरणार आहे.